हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर खूप दिवसाचा व्हिडिओ आला नाही, तर म्हटलं चला आता व्हिडिओ करूया. काही कामानिमित्त हळदी कुंकू, त्यामुळे आमचे व्हिडिओ टाकणं झालाच नाही. तर आम्ही तिघी बहिणी माहेरी गेलो होतो आईच्या तिकडे. तर 4-5 दिवसाच्या अगोदरचा व्हिडिओ आहे हा. तर संत्रा आणण्यासाठी माझ्या वडिलाच्या शेतामध्ये संत्र आहे, संत्रे लावलेले आहेत. तर मग संत्रा आले होते, तर म्हटलं चला आता, म्हणजे सर्वांनाच आईने बोलवलं होतं संत्रा आणण्यासाठी, तर मग गेलो होतो आम्ही. तर तेव्हाचा व्हिडिओ आहे हा, 3-4 दिवसाच्या अगोदरचा.
हम्म. आता इथे पुढं थांब.
तर तो मी आज अपलोड केला आहे.
आहे. आता असं
तर मांडे म्हणजे जाता वेळेस बसनंच गेलो होतो आम्ही आणि येताना मग माझ्या बहिणीचा मुलगा मला न्यायला आला होता त्याची गाडी घेऊन.
स्लो केलं का? गाडी स्लो झाली. वाव, छान आहे ना.
तर जाता वेळेस आम्हाला मांडे करणारी बाई दिसली, मांडे बनवणारी.
स्लो नाही झाली. ए,
तर मग आम्ही मांडे नेले.
इकडून मस्त बघूया आपण.
म्हटलं घरी गेल्यावर आता उशीरच होणार आहे, 6 वाजले होते आम्हाला बसनं जायला. तर मग आम्ही मांडे नेले, म्हणजे 10 रुपयाचा एक मांडा असे आम्ही म्हणजे सर्वांसाठी मांडे नेले होते. आणि नंतर मग ते हे केले, घरी गेल्यावर वरण केलं त्यासोबत फोडणीचं आणि जेवणं केली. आणि त्यानंतर मग हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मग दुसऱ्या दिवशी तीळ नेले होते आम्ही, माझ्या बहिणीने तीळ आणले होते. तर मग कोंद करायची होती, गूळ आणि कोंद म्हणजे तीळ, तर कोंद केली. तर खलबत्त्यातली कोंद खायची होती, तर मिक्सरमध्ये तर सर्वच खातात आता. तर अगोदर कसं खलबत्त्यामध्ये कुटायच्या बाया, आता ते पद्धत मोडली आहे, मिक्सरनं सोपं जातं, तर मिक्सरनंच काढतात सगळे. तर मग आम्ही खलबत्त्यामध्ये माझ्या बहिणीनं भाजले तीळ आणि खलबत्त्यामध्ये कुटली. आणि मग आईने आम्हाला धिरडे पण खायचे होते, तर मग धिरडे केले. आणि हे माझ्या वडिलाचं घर आहे, तर छान आहे. तर नवीनच बांधकाम आहे, 2-3 वर्षाच्या अगोदर, 2-3 वर्षाच्या अगोदर. आणि आम्ही तिघी बहिणी आणि माझ्या बहिणीची मुलगी आणि माझी मुलगी. तर एका बहिणीची मुलं आले नव्हते, तर त्यांना शाळा होती त्यामुळे. तर खूप छान एन्जॉय केला आम्ही. तर इथे कोण कुठून झाली होती ताईची. आणि त्यानंतर मग मुलींनी ते कोंद आणि धिरडे खाल्ले होते.
जेवलो सुरू.
तर श्रेया आणि प्रतीक्षा, माझ्या ताईची मुलगी आहे मोठी, मोठ्या ताईची मुलगी प्रतीक्षा. आणि छान असे गरम गरम धिरडे केले होते आईने. खूप दिवसानंतर धिरडे खाल्ले.
छोटं कोण केलं का?
कोंद आणि धिरडे खूप छान लागतात पौष महिन्यात खायला.
त्यानंतर मग आम्ही धिरडे केले आणि त्यानंतर मग शेतामध्ये गेलो होतो संत्री आणण्यासाठी. संत्री आणले आणि मग त्यानंतर मग मावशीच्या भेटीला जायचं होतं आम्हाला. तर जवळच 6-7 किलोमीटरच्या अंतरावर मावशीचं गाव आहे. तर तिकडून पण आलो भेटून, मावशीला पण भेटायचं होतं, तर मावशीला पण भेटून आलो. आणि लगेच मग दुसऱ्या दिवशी इकडं आपल्या गावाला आलो. तर माझ्या बहिणीचा मुलगा आला होता न्यायला. तर आम्ही सकाळीच मग इकडं आलो होतो आमच्या घरी. तर खूप छान एन्जॉय केला. आणि हे आई धिरडे करत आहे आणि वांग्याचं देठ आहे. तर त्याने तेल म्हणजे अगोदर तेल लावून घ्यायचं तव्याला आणि नंतर मग धिरड्याचं जे मिश्रण आहे ते टाकायचं आहे. आणि यामध्ये धिरड्यासाठी 2-3 पिठाचं मिक्स करतात. तर तो व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून. तर गव्हाचं अर्ध आणि ज्वारीचं अर्ध असं असतं प्रमाण. आणि त्यात कोथिंबीर, जिरं, लसण असं सर्व टाकायचं, ओवा. आणि असे छान छान गरम धिरडे खूप छान लागतात. अगोदर पण आम्ही शाळेत होतो तर आई आम्हाला गरम गरम धिरडे करायची आणि ताटामध्ये वाढायची, आम्हाला बसवायची आणि गरम गरम धिरडे खायला द्यायची. तर आमच्या शाळेतल्या म्हणजे लग्नाच्या अगोदरच्या आठवणी ताज्या झाल्या तिथं गेल्यावर. तर खूप छान वाटलं. तर लोखंडी तवा आहे हा आईचा, तर त्यावरती धिरडे करणं सुरू होते. तर आता भरपूर दिवसाच्या आईने केले नव्हते, तर एक दोन अगोदरचं मोडलं होतं, पण नंतर छान आले होते. तर अशा हातानंच फिरवावं लागतं ते, कोणी असं चमच्याच्या साहाय्याने पण हाताची पद्धत अशी पहिल्यापासून आई ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने ते केले आहे. तर खूप सारे धिरडे केले होते.
मस्त लुसलुस
आणि त्यानंतर मग आम्ही शेतात जाण्यासाठी निघालो होतो.
बघू दे बापरे.
तर वाटामध्ये असं पाटाचं पाणी होतं, गव्हामध्ये आले सोडलं होतं दांडाने.
होत नाही सुरू.
मोठा पाट आहे, तर तो पाट मी म्हणजे त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही. पण हे शेतामध्ये जे पाटातून पाणी आलं होतं तर त्यामध्ये श्रेया हात धुत होती आणि त्या पाण्यासोबत खेळत होती.
चल बाई चल.
आणि थोडीशी मी इथे क्लिप काढली.
बंद होईल.
तर पाण्याचा खळखळ असा आवाज छान असा नॅचरल. आणि त्यानंतर मग हा आईच्या म्हणजे वडिलाच्या शेतातला गहू आहे. तर मग लसूण लावलेला आहे आईने 2 बारे. तर त्यामध्ये खूप सारं गवत झालं होतं. तर मग आता तेच आम्ही वाटाणे जाता जाता उपटत होतो. तर माझ्या बहिणी आणि माझ्या बहिणीची मुलगी तर असं गवत उपटत होतो. तर हे शेंगड्याचं झाड आहे.
चला चला चला.
आणि श्रेया गडबड चालली होती श्रेयाची संत्र्याच्या शेतामध्ये, चला आई बस झाला आता उपटणं. आणि सगळं गवत उपटून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या शेतामध्ये संत्रा आहे माझ्या वडिलाच्या, तर मग तिथं गेलो होतो. तर म्हणजे 6 वर्ष झाले आहे झाडाला, हे झाड लावण्याला.
बाई इकडे.
तर असे छान असे संत्रा आले होते.
इकडे.
मागच्या वर्षी थोडे कमी आले होते, तर ह्या वर्षी खूप छान संत्रा आलेले आहेत.
काढती हा.
तर छान संत्रा आलेले होते आणि पिवळे झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी आणि गोडवा आलेला आहे आता संत्र्यांना. तर मग बगीचा देऊन टाकलेला आहे जो बागवान असतो त्याला.
निघा का मग?
तर मग त्याला तोडून न्यायचे होते संत्रं, तर मग त्यामुळे आम्ही आणण्यासाठी गेलो होतो आम्हाला. तर थोडे थोडे आणले होते आम्ही, खूप सारं ओझं होतं. तर शेतातून घरी आणायचं म्हणलं की ओझंच होतं. आणि मग वाटेमध्ये ओलांड्याचा महादेव आहे माझ्या माहेरी, तर मग तिथं पण दर्शन घेतलं आम्ही. थोडा वेळ थांबलो आणि दर्शन घेतलं. ओलांड्यातून निघलो. खूप.